बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र हो, आपण जे झाड पाहत आहेत ते सीता अशोकाचे आहे आणि हे सीता अशोक म्हणजे स्त्रियांच्या रोगावरील रामबाण औषध. सीता ज्या झाडाखाली सुरक्षित राहिली ते सीता अशोक आणि समोर जे बिल्डिंगवर दिसतात ते ते झाडं सीता अशोकाचे नाहीत. धन्यवाद. मित्र हो, अनेक सरकारी निमसरकारी इमारतीसमोर जी झाडे लावलेली असतात अशोकाचे म्हणून, ती अशोकाचे झाडे नसून ती काष्टाची झाडे असतात. त्याचप्रमाणे जे आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले झाड आहे ते असली सीता अशोक असून ज्यावेळेस सीतेचे हरण झाले होते आणि श्रीलंकेत अशोक वाटिकेत अशोकाच्या झाडाखाली तिला ठेवण्यात आले होते, तेच खरे अशोकाचे झाड होय. आणि ते झाड स्त्रियांच्या अनेक रोगावर उपयोगी पडते. त्या झाडाच्या सालीपासून अशोकारिष्ट नावाचे औषध बनवले जाते आणि स्त्रियांच्या आजारावर समूळ नष्ट केले जाते. असे या झाडाची माहिती आपणास कशी वाटली ती आपण आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.